रिसोड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा नवोदय परीक्षेत अव्वल स्थानी. तालुक्यातील नवोदय परीक्षेत जिल्हा परिषद शाळेचे 30 विद्यार्थी पात्र, शिक्षकांची मेहनत फळाला लागली. नुकताच केंद्र शासनाचा नवोदय परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला असून रिसोड शहरासह तालुक्यातील खासगी शाळेसह जिल्हा परिषद शाळेतील तब्बल 1283 विद्यार्थ्यांनी नवोदयची परीक्षा दिली असून त्यापैकी 30 विद्यार्थी पात्र झालेत. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा नवोदय परीक्षेत अव्वल स्थानी आहे. विशेष म्हणजे आपल्या शाळेतील विद्यार्थी नवोदय परीक्षेला लागावे यासाठी शहरासह तालुक्यातील खाजगी शाळेसह जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांसह मुख्याध्यापकांनी कठोर मेहनत घेतली. खास करून जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना नवोदय परीक्षेत यश संपादन करता यावे यासाठी विविध प्रकारच्या अभ्यासासंदर्भात सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. तसेच शाळेच्या शिकवणी वर्ग व्यतिरिक्त अतिरिक्त शिकवणी वर्ग घेऊन विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल केले. रिसोड शहरासह तालुक्यातील खाजगी शाळेचे जिल्हा परिषद शाळेनं नवोदय परीक्षेत यश संपादन केलेल्या शाळांमध्ये जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बोरखेडी, जिल्हा परिषद शाळा धोडप, जिल्हा परिषद शाळा कंकरवाडी, जिल्हा परिषद शाळा खडकी, जिल्हा परिषद शाळा देऊळगाव बंडा, जिल्हा परिषद शाळा घोटा, जिल्हा परिषद शाळा मसलापेन, जिल्हा परिषद शाळा कवठा, जिल्हा परिषद शाळा पेनबोरी, पंडित नेहरू विद्यालय कवठा, प्रियदर्शनी आसेगाव, श्री शिवाजी विद्यालय रिठात, भारत प्राथमिक रिसोड या शाळांचा समावेश असून विशेष म्हणजे जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बोरखेडी येथील शाळेचे 8 विद्यार्थी नवोदय परीक्षेस लागले आहेत. या शाळेत मुख्याध्यापक व शिक्षकांच्या नियोजनबद्ध अभ्यासिका नियोजनामुळे या शाळेतील विद्यार्थी नवोदय परीक्षेसाठी 8 विद्यार्थी लागले असून दरवर्षी या शाळेचे जास्तीत जास्त विद्यार्थी लागत आहेत. यामुळं याही वर्षी नवोदय परीक्षेसाठी पात्र होण्याची परंपरा या शाळेनं कायम ठेवली आहे. विशेष म्हणजे रिसोड शहरासह तालुक्यातील खाजगी शाळेसह जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांसह शिक्षक विशेष शिकवणी वर्ग घेऊन विद्यार्थ्यांना नवोदय परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. विशेष म्हणजे रिसोड तालुक्यातील बोरखेडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक वरिष्ठ शाळा येथील मुख्याध्यापकांसह शिक्षकांच्या अथक प्रयत्नांना तब्बल 8 विद्यार्थी नवोदय परीक्षेत पात्र झाले आहेत. या शाळेची नवोदय परीक्षेत पास होण्याची परंपरा यावर्षी कायम असून मागच्या वर्षी सुद्धा याच शाळेतून अनेक विद्यार्थी नवोदय परीक्षेत पात्र झाले होते. केशव गरकळ, धुमाकूळ, महाराष्ट्र न्यूज, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.